आरोपींना कठोर शिक्षा व्हावी या मागणीसाठी करगणीमध्ये शालेय विद्यार्थ्यांसह नागरिकांचा रस्ता रोको. करगणीमध्ये सायली खिलारी या अल्पवयीन मुलीने लैंगिक छळाला कंटाळून आत्महत्या केली होती. या घटनेनंतर येथील चार जणांच्या विरोधात आटपाडी पोलीस ठाण्यामध्ये आत्महत्या प्रवृत्त करणे व लैंगिक छळ करणे असा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी सध्या अटकेत आहे. पोलिसांचा तपास सुरू आहे. परंतु सदर आरोपींना कठोर शिक्षा व्हावी या मागणीसाठी आज करगणीमध्ये मुख्य रस्त्यावर शेटफळे चौकात नागरिकांनी रस्ता रोको केला होता. या या रस्ता रोकोमुळे काही काळ वाहतूक रोखून धरली होती. या आंदोलनामध्ये गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते, तर त्यांच्यासोबत शालेय विद्यार्थीसुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी गावातील राजकीय, सामाजिक क्षेत्रातील नागरिकांनी आंदोलकांना संबोधित केले. यापुढे अशा घटना रोखण्यासाठी काय काळजी घ्यावी याबद्दलही मार्गदर्शन केले. अनेक टवाळखोर गुंड टोळकी गावामध्ये आहेत, यांच्यावरती लक्ष ठेवून असा प्रकार लक्षात आला तर वेळीच त्यांच्यावरती आवर घालावा याबद्दलही लक्ष वेधण्यात आले. तर पोलीस अधिकारी केंद्रे व बहिर यांच्या निषेधाच्या घोषणाही देण्यात आल्या.
आमच्या सायलीला न्याय, आमच्या लाडक्या बहिणीला न्याय. आटपाडी पोलीस स्टेशनचा केंद्रे साहेब आणि भैरे साहेब यांना आम्ही दोन दिवस सांगितलं आमची कंप्लेंट घ्या, पण या केंद्रे साहेब आणि भैरे साहेब या दोघांनी या सायलीची कंप्लेंट घेतली नाही, कारण हे आई वडील गरीब आहेत म्हणून कंप्लेंट घेतली नाही. या आमदार खासदारांच्या कंप्लेंट हे पोलीस स्टेशन घेतं, पण गोर गरिबांचं कंप्लेंट घेऊ शकत नाही, कारण सायलीचे आई वडील गरीब आहेत म्हणून आटपाडी पोलीस स्टेशनने त्यांची कंप्लेंट घेतली नाही. या नीता केळकर मॅडम आल्या त्या दिवशी कंप्लेंट घेतली. म्हणजे अशा गोरगरिबांना, गोरगरिबाच्या मुलांना, मुलींच्या आई वडिलांच्या कंप्लेंट पोलीस स्टेशन घेऊ शकत नाही. या पोलीस स्टेशनचा आटपाडीचा जाहीर निषेध आहे. आटपाडी पोलीस स्टेशनचा या आटपाडी पोलीस स्टेशन कंप्लेंट घेऊ शकत नाही, त्यांनी नंतर कंप्लेंट घेतली. म्हणून मला केंद्रे साहेब आणि भैरी साहेब भैरे साहेब या दोघांची चौकशी झाली पाहिजे आणि अधिवेशनात आमदार खासदारांनी चौकशी घेतली पाहिजे आणि या गोरगरिबाच्या आई वडिलांना न्याय मिळवून दिला पाहिजे.
आपण मोर्चाबद्दल जरा मार्गदर्शन
न्याय मिळालाच पाहिजे.
त्यांनी.